नमस्कार सहकारी मित्रांनो. आपल्याला हे माहिती आहे ना, जेव्हा एखादं विमान अपघातग्रस्त होतं तेव्हा तपासकर्ते एका गोष्टीसाठी धावपळ करतात, ब्लॅक बॉक्स. ब्लॅक बॉक्स अपघात थांबवू शकत नाही, पण तो विमानाच्या आतमध्ये काय घडलं, कॉकपिटच्या आतमध्ये काय घडलं ते खरं खरं सांगतो. यंत्रणेत काय झालं, काय बिघाड झाला, बरोबर काय झालं आणि पुढे काय सुधारता येऊ शकतं हे त्यांना समजतं. शिक्षण तज्ज्ञ पॉल ब्लॅक आणि डिलन विल्यम म्हणतात की वर्ग म्हणजे एक ब्लॅक बॉक्स सारखी खोली असते. शिक्षक वर्गात काय शिकवतात, धडे, उपक्रम, प्रश्न हे आपल्याला दिसतं आणि मूल्यमापनासाठी चाचणी आणि गुण यांच्या आधारे आपल्याला मुलांना कितपत समजलं तेही कळतं. पण मुलांच्या मनात शिकताना नेमकं काय घडतं हे मात्र बहुतेक वेळा आपल्या नजरेपासून लपलेलंच राहतं. एका शाळेत शोभा मॅडम तिसरीतल्या विद्यार्थ्यांना वजाबाकी शिकवत होत्या. त्या सगळं नीट समजून सांगतात, मुलं माना डोलवत ऐकतही असतात. सगळं छान चाललंय असं वाटतं, पण त्यानंतर त्यांच्या वह्या जेव्हा त्या तपासतात तेव्हा कळतं की वर्गातील निम्म्या मुलांनी उत्तर एकशे सत्याहत्तर लिहिलं आहे. त्यांना जाणवलं की शिकवणं कसं झालं आणि मुलांनी कोणती उत्तरं लिहिली हे त्यांनी पाहिलं, पण मधल्या प्रक्रियेत नेमकं काय घडलं हे त्यांच्या नजरेतनं सुटलं. डाएटच्या कार्यशाळेत त्यांनी ऐकलं होतं की शिकवतानाच मुलांना कितपत समजलंय हे तपासत गेलं तर शिक्षक ब्लॅक बॉक्स प्रत्यक्ष उघडून पाहू शकतात. दुसऱ्या दिवशी शोभाताईंनी आपली पद्धत बदलली. त्यांनी मुलांना सांगितलं, बरं, आता मला तुम्ही अभ्यास करताना काय विचार करता हे पाहायचंय. त्या वर्गात फिरत प्रत्येकाचं काम पाहू लागल्या, कोणी कसं डोकं चालवतो, कोणाचं कुठे अडकतंय. मग त्यांनी वर्गात विचारलं, हातच्याची वजाबाकी कशी करायची ते फळ्यावर कोण करून दाखवेल? फळ्यावरील उत्तरे आणि मुलांचे प्रयत्न पाहून त्यांना अगदी स्पष्ट दिसत होतं, मुलं प्रश्न समजावून कशी विचार करतात आणि उत्तरापर्यंत कशी पोचतात. मध्येच थांबून प्रश्न विचारून आणि मुलांचं निरीक्षण करून शोभाताई आपली शिकवण्याची पद्धत प्रत्येक वेळी बदलत जातात. त्या पुन्हा एकदा उदाहरण समजून सांगतात, दृश्य साधनं वापरतात आणि मुलांना स्वतः समजून सांगण्यासाठी वेळ देतात. हळूहळू त्या आपली मदत कमी करतात आणि स्वतः समजून घेऊन अभ्यास केल्याने मुलांचा आत्मविश्वास वाढताना पाहतात. आणि आता जेव्हा त्या सांगतात, बरं, हे तुम्ही स्वतः आधी करून पहा, तेव्हा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समजल्याचं समाधान त्यांना स्पष्ट दिसतं.
जे आधी ब्लॅक बॉक्समध्ये दडलेलं होतं ते आता त्यांच्या डोळ्यासमोर उघडपणे दिसू लागलं आहे. जेव्हा शिक्षक मुलांना कितपत समजलंय हे तपासतात आणि त्यानुसार आपली समजावून सांगण्याची पद्धत किंवा गती बदलतात, तेव्हा प्रत्येक मुलासाठी शिकणं अर्थपूर्ण आणि नजरेस पडणारं होतं. अशा रीतीने प्रत्येक वर्ग ब्लॅक बॉक्समधून बाहेर पडून खऱ्या अर्थाने शिकण्याच्या प्रकाशाने उजळून निघणारे ब्राईट बॉक्स बनतात.